हे बघ संजना, असं येड्यासारखं करू नको, कळलं का? त्या सुरेशला फोन करायची काय गरज नाहीये. मी जरी बाबांना सांगितलं ना तर लक्षात ठेव, तुझं लवकरच लग्न उरकून टाकतील. त्यामुळे आहे ना जरा नीटनीटकं वाग.
अरे आदित्य दादा, तू मला कशाला सांगतोय मी कसं वागायचं काय? हा तुला हे बघ, तुला आहे ना तुझी बायको भडकवती आणि ती आहे ना अक्षरशः अशी दाखवती की नाही बाबा मी ह्यातमध्ये काय सुद्धा सामील नाही, मी ह्यातमध्ये नाही आहे. आणि तू काय करतो, तुझ्या बायकोचं ऐकतो आणि सगळं इकडे मला बोलायला येतो. हा तुला काय वाटलं मी काय इडी दिसते का तुला? हा हे सगळं आहे ना तुझ्या बायकोला सांगत जा, मी कसं वागायचं काय वागायचं ती माझी मी ठरवल, कळलं का? अरे आदित्य दादा असा नव्हता पहिला, लग्न झाल्यानंतर असा बदलला. अशा आहे ना लग्न झाल्याला बाया आहे ना काय म्हणतात ना, लग्न झालं का नाही भावांचं की बाया आल्या का नाही तुम्ही असं बदलताय बघ, काय त्या बायांनी जादू केलेली असते तुमच्या डोक्यात काय माहित.
हे बघ संजना, त्या रियावर जाऊ नको बरं का. रियाची काय सुद्धा चूक नाही आणि रियाने मला काय भडकवलं नाहीये. आणि तिने जर काय भडकवलं ना तर मी काय एवढं बारकं बाळ नाहीये की मला कळत नाही, तिने सांगितलं की लगे हो म्हणायचं, कळलं ना? तू चुकीची वागतोय म्हणून तुला बोलतोय मी.
अरे नको सांगू ना मग, नको सांगू, जा जा. तू काय कर माहितीये का, ती अजून ते रिया ना काहीतरी बोलेल तुला, हं? जा तिचं ऐकत जा सगळं, आईचं बाबाचं माझं कोणाचं ऐकू नकोस, हं? जा.
नाही नाही संजना, मला काय वाटतंय माहितीये का, तुला आहे ना आता लवकरच तुझं लग्न करावं लागल आणि बाबांना सांगावं लागल तू काय काय कारस्थान करते ती.
हे बघ आदित्य दादा, तू जा, माझ्या लाईफमध्ये आहे ना तू अजिबात आहे ना काय तू बघूच नको माझ्या आयुष्याचं, हं? तू काय कर तुझ्या आयुष्याचं, तुझ्या बायकोचं, परत आहे ना जे होणारं बाळ आहे त्यांचं सगळ्यांची चिंता कर, माझी चिंता करू नकोस, हं? जसं तू लग्न झालंय ना तसं बदललंय ना, तर आता तुझी बहीण पण बदलली असं समज, कळलं का? तू आमचा राहिलेला नाहीये ना, मी सुद्धा तुझी राहिलेला नाही, त्यामुळे आहे ना तू माझा जास्त विचार करू नको कसं वागायचं काय नाही. हा
हं, तू जरा मार खाय आली असं वाटायला लागले बघ मला. जाऊ दे आता, तुला आहे ना सांगू किती गोडीत सांगितलं पण तू काय ऐकण्याच्या स्थितीत नाहीये, त्यामुळे बाबांना सांगतो मी. आणि आता ते सुरेशला फोन करून सांगतो की तू तुला परत जर फोन आला ना संजनाचा, मला सांग, मी दाखवतो तिला इसका काय असतो ती. हं? सांगितलेलं ऐकत नाही ना गोडीत तू.
आदित्य दादा जा तू, तू सांगितलं ना मी ऐकणार नाहीये, तुला काय करायचं ते कर, आणि तुझा मार पण खाणार नाहीये मी, कळलं का? मार खायला काय तुझे काय हे नाहीये, हं? तू आहे ना तुझ्या बायकोला हान, ती बायको आहे ना किती अक्षरशः शेपारली ना ती बघ, सगळ्या नाही धाकात ठेवती, मुठीत ठेवती, तुला मुठीत ठेवलंय पण मी नाही अशी वागणार. हा
नाही संजना कामाच्या बाहेर जाण्याऐवजी का नाही तिला लवकरच उठणे आणावं लागेल.
हं? आला मोठा मला शिकवणारा, स्वतः बघ आधी म्हणा, स्वतःच्या बायकोकडे बघ, लागलाय मला शिकवायला, त्या रियाला बघून घेते मी.
आईला गाडीन बिडीन कोण पाहुणे आले आता? आईला कोण पाहुणे असतील एवढं का गाडी घेऊन आले ते? नाही आता रश्मीच्या तिकडली तर काय ती शांता मामी हे ते तर कोणी येणार नाही, मग पाहुणे आले कोण नक्की आपल्या घरी चार चाकी घेऊन पर? आईला बरोबर आहे, आई म्हणत होती की शालिनीसाठी स्थळ बघायचं म्हणून सनी. आईला मग शालिनीला मुलगा बघायला आला काय? हां हम्म, बरोबर आहे वाटतं, ही गाडी त्यांचीच दिसती. आईने कुठंतरी स्थळ शोधलं वाटतं शालिनी ताईसाठी आणि त्यांच्यासाठी तिच्यासाठीच ही लोक आलेली दिसतात बघायला.
पण लागा मला फोन करून कोणीच सांगितलं नाही. हां, नाही रश्मीचा फोन नाही कोणाचाच फोन. हां, जाऊ दे आता काय बाबा असतील आणि आई म्हणणारी आता काय कुठंतरी मैत्रिणीच्या ओळखीने कुठंतरी मुलगा बघितला असेल शालिनी शालिनी ताईसाठी आणि मला कसलं विचारती. आणि मी म्हणलं मला फोन का नाही केला असं म्हणावा तर परत म्हणेन तुला काय फोन करायचा आहे, तुला काय, त्याऐवजी आपलं जाऊ दे, नाही सांगितलं तर नाही सांगितलं जाऊ दे. आईचं कुणी ऐकणार आहे आणि आईचं काय म्हणावं नाही घेतलेलंच बरं. आईने ओळख आईचं डोकं इकडं चालतं ना आपलं इकडं. जाऊ दे, बघतो कोण मुलगा आहे आणि काय ओळखी बिळकीचा आहे का ते. पहिलं संजनाचा फोन. हा हॅलो, हा ब- बोल संजना, तुला सांगितलं होतं ना मी फोन करू नको म्हणून सनी. हं?
हो अरे सुरेश, तू सांगितलं होतं मला फोन करू नको म्हणून सनी, पण मला करावा लागला. हं? मला आहे ना तुमच्या दोघांविषयी सगळं कळालं, रियाविषयी आणि तुझ्याविषयी. हं? लगेच सांगितलं ना मी तुला फोन केला तर लगेच रिया वहिनीला सांगितलं ना हां फोन करून सनी की नाही नाही संजयने मला फोन करते, भेटायला बोलवती सगळं. हे तुला माहिती आहे का आमच्या घरात किती तमाशा चाललाय, काय काय चाललंय माहिती आहे का तुला? हं?
हे बघ संजना, तुमच्या घरात काय चाललंय आणि काय नाहीये ह्याला जबाबदार मी नाहीये, तू आहे स्वतः, कळलं का? मी तुला सांगून पण ऐकलं नाहीये, मला न विचारता तू नंबर घेतला आणि शिवाय ना तू मला फोन करती. हा, त्याच्यामुळे तुझ्या मनात काय आहे काय नाही, का मला फोन करती, का मला भेटायला बोलवती, हे सगळं माहिती आहे. त्यामुळे तू मला सांगू नको तुझ्या घरात काय चाललंय म्हणून. हं? नशीब समज तुझ्या भावाला फोन करून सांगणार होतो, पण नाही, मी रियाला फोन करून सांगितलं आणि इथनं पुढे आता फोन करू नको, कळलं ना?
बरं बरं ठीक आहे ठीक आहे, नाही फोन करत. हं? पण काय माहिती आहे का सुरेश, मी ना तुझ्या बायकोला म्हणजे रश्मीला सगळं सांगणार आहे. हां, तुझं आणि रियाचं फोनवर बोलणं होतंय किंवा तुमचं काय काय होतं ते सगळं, हां सगळं सांगते मी. बघ ना आता. ठीक आहे, मी आहे ना तुला फक्त फ्रेंड म्हणून बोलत होती, पण तू वेगळा अर्थ काढला, सगळं मग आमच्या घरात तमाशा केला ना, तर आता तुझ्या संसारात मी तमाशा करते बघ तू.
काय काय बोलते तू संजना? हा, डोक्यावर पडली का जरा? हे बघ, माझा संसार सुखाने चाललाय आणि तिथं माझ्या संसारात तू वाट लावली ना तर तुझी वाट लावून, कळलं का? लक्षात ठेव. हे बघ, ती रिया वहिनी ना तुझी, ती तुझी अं, जी रिया वहिनी तिचं आणि माझं आधी फक्त फ्रेंड म्हणून बोलत होतो आम्ही, बाकी काय नाहीये, कळलं का तुला? कुणी काय सांग ना तू आरोप करशील का आमच्यावर? हा, आणि तसं आता काय नाहीये, पहिलं उगाच नॉर्मली फक्त बोलत होतो, ती लोकांना उगा गैरसमज झाला होता, कळलं का?
अयो, म्हणजे सुरेशचं आणि रियाचं नक्कीच काहीतरी होतं वाटतं, म्हणूनच असं बोलतोय. मी तर सहज म्हणले तुझं आणि रियाचं आणि खरंच निघलं काय? अयो, त्यामुळेच मला सुरेश बोला नाही आणि रियाला फोन करतोय वाटतं. अं, हे हे बघ सुरेश, मला आहे ना मला सगळं माहीत झालंय रियाचं आणि तुझं पहिलं जे काय होतं ते माहीत आहे का? तू खोटं नाही बोलू शकत आता.
हे बघ संजना, मी तुला सांगितलं ना, तुझ्या वहिनीचं म्हणजे रियाचं आणि माझं आधी फक्त नॉर्मली बोलणं होतं आणि हे बघ, हे सगळं माझ्या बायकोला म्हणजे रश्मीला सगळं हे माहीत होतं. हा, ते संकट आलं होतं, माझा संसार मोडता मोडता वाचलाय. ही रियाची चूक होती तुझ्या म, वहिनीची पहिली, पण हे बघ तिला ती पश्चाताप आहे आणि मला पश्चाताप आहे, कळलं का? त्याच्यामुळे आता तू अजून जर माझ्या बायकोला एकाचं दोन करून सांगितलं ना रियाविषयी आणि माझ्याविषयी, तर माझी बायको तुझ्यावर विश्वास ठेवणारच नाही. आणि तसं रियाचं आणि माझं आता काही नाहीच आहे, पहिलं झालं हे झालं, आता काय नाही, कळलं का? आणि तू जर माझ्या वाटं गेली ना तर मी लय वाईट माणूस आहे बरं का, माझ्या नादी लागू नको, समजलं ना? मी तुला आहे ना चांगल्या ना चांगल्या हेतूने मदत केली होती, पण तू आहे ना पलटी मारली, त्यामुळे तू माझ्या नादी लागू नको शानी असेल तर, समजलं?
ते बापरे, म्हणजे ह्यांचं लपडं होतं. वा सुरेश वा, तू तर स्वतः कबूल झाला. आता रिया चांगली माझ्या तावडीत सापली, बघ आता मी काय करते ती. काय ग हं? लय माझ्या भावाला फुगवते काय माझ्याविषयी? आता बघ मी काय करते. अ, ठीक आहे ठीक आहे सुरेश, नाही करत फोन, ठेव. अच्छा, त्यामुळं मला सुरेश तू टाळत होता बोलायचा. हा, मला तू एवढा आवडत होता आणि फक्त मी फ्रेंड म्हणून तुला नंबर मागितला तर एवढा ॲटिट्यूड दाखवला काय? तुझा ॲटिट्यूड आहे ना, तुला बघ आता कसा. नाही नाही, आता रियाला बघावं लागेल. रिया लय वरनाक करून लय माझ्या आदित्य दादाला फुगत होते ना, आता बघ मी काय करते. सुरेश तू स्वतःच कबूल झाला ना, तुमचं पहिलं काहीतरी होतं म्हणे, आणि हे तर आम्हाला कुणालाच माहीत नाहीये आणि आदित्य दादाला पण माहीत नाही वाटतं. बापरे, म्हणजे माझ्या भावाला फसवलंच आहे ना हिने. हा, सांगितलं नाहीस ना?
आईला ह्या संजनाचं काहीतरी करावंच लागल. मला एकदा आदित्यच्या कानावर घालावंच लागल ही की संजनाला तुझ्या बहिणीला नीट सांग म्हणून. पण आता आदित्यला जर समजा रियाचं आणि माझं पहिलं प्रकरण उघड केलं आलं तर बिचारीचा संसार मोडायची शक्यता आहे. पण कशाने मोडल ना, कारण आमचं आता काय नाहीच आहे ना. आईला ह्या संजनाला सांगितलं कोणी की रियाचं आणि माझं पहिलं काय होतं म्हणून? हा, कोणी सांगितलं असेल बरं? जाऊ दे आता, रश्मी आली आत्ताच, तिला कसलं टेन्शन द्यायचं नाही मला. आणि आता ही कोण पाहुणे आलेत घरात काय माहीत, त्यामुळं आता ही तमाशा कायचं नकोच करायला. मोबाईल बंद करून ठेवतो आणि त्या रियाचा नंबर ब्लॉक करून टाकतो. संजनाचा नंबर ब्लॉक करतो, रियाचाच म्हणतो आईला. शालिनी, लका ड्रेसमध्ये तर लय भारी दिसती राव. मला तर अजूनच प्रेम झालं तुझ्यावर. मला सोडून तर नाही ना जाणार? हा, आणि मी लवकरच आहे ना आईला सांगणार आहे की मी शालिनीसोबत लग्न करणार आहे म्हणून. तू टेन्शनच घेऊ नको.
अरे हो सोमा, मी तर आहेच छान दिसायला, पण माझ्या नवऱ्याला असं वाटतं की त्याने जी दुसरी बायको केली ती लई चांगली दिसायला. पण माझ्या नवऱ्याला कुठं माझ्या सुंदरता नीटनेटकं बघितलं तर असं माहीत होईल ना. पण जाऊ दे सोमा, मी तुझ्यावर लय प्रेम करते बघ, मला तुझ्यासोबतच लग्न करायचं बघ. तुम्हाला धोका तर नाही ना देणार का? तुझ्या आयुष्यात कुणी आहे का ते सांग बाबा आधीच, नाहीतर कसं आहे माझ्या नवऱ्याने तर धोका दिला आणि परत आता तू जर धोका दिला तर बघ बघ. आता मी सुद्धा माझ्या आईवडिलांना हे सगळं सांगणार आहे की मी सोमावर प्रेम करते आणि तुझ्यासोबतच लग्न करणार. मला माहित आहे माझ्या आईला मान्य नसणार आहे हे, पण आहे ना हळूहळू सांगणार आहे. आणि तुला माहिती आहे का एक मेन गोष्ट काय आहे ती?
हे बघ शालिनी, मी तर काय तुला धोका देणार नाही. आणि मला जर तुझ्यासोबत लग्न करायचं नसतं तर मी तुला आधीच सांगितलं असतं, बरोबर आहे का नाही? आता तुला काय वाटलं, तुझे घरचे तुला आहे ना मान्य करणार नाहीयेत माझ्यासोबत लग्न, माझ्यासोबत प्रेम केलंय ते. आणि तुला काय माझी आई मान्य करणार आहे का? माझी आई बघितलं ना तुझ्यावर किती अक्षरशः राग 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 करते म्हणून. आणि तिला जर बिचारीला हे कळालं, मला तर तुझ्यापेक्षा जास्त टेन्शन आहे माहिती आहे का? आणि कसलं काय कुठली बात म्हणते तू, म्हणजे काय माहित आहे का म्हणते, काय सांगायचंय का तुला?
अरे स्वामा, ते नाही, तुला माहिती आहे का माझ्या आईच्या मनात कोण आहे माझ्याविषयी लग्न करायचं? ते नाही का ती संजय म्हणणार, तू ओळखतच असेल. ती संजय म्हणणार, मी जेव्हा पोलीस स्टेशनमध्ये होते का नाही, तर त्यावेळेस आहे ना आईला मदत करायला सारखा येत होता किंवा माझ्याविषयी चांगलं चांगलं बोलत होता. तर आईला काय वाटतंय की ती त्याच्यासोबत मी लग्न करावं का, तर तिलाही श्रीमंत आहे, तिलाही स्वभावाने चांगला आहे, म्हणून आई माझ्या मागं लागली की शालिनी तू फक्त हो बोल हो बोल. आता ती पोरगं मला पसंतच नाही, मी त्याच्यावर प्रेमच नाही करत, तर कसं त्यासोबत लग्न करू सांग बरं. म्हणून तुझ्या घरच्यांना पण, तुझ्या म्हणजे आईला पण सांग लवकर. मी पण माझ्या आईला हळूहळू सांगणार आहे, माहिती आहे का?
काय काय सांगते? तुझ्या आईला काय अक्कल बिक्कल आहे का नाही? हा, तू आता तुला ती आवडतच नाही म्हणल्यानंतर काय? हे बघ शालिनी, तू तू फक्त माझ्यावर विश्वास ठेव, माहिती आहे का? मला तुझ्यासोबतच लग्न करायचंय आणि आपण लवकरच आहे ना, जिथं मी जॉब करतो ना तिथंच आपण राहायला जाणार आहे आणि तिथं आपला आहे ना मोठा बंगला होणार आहे, कळलं का? त्याच्यामुळे तू टेन्शन घेऊ नको, फक्त लग्न करू नको त्यासोबत. आणि तू जर लग्न केलं तर बघ मग, फक्त तुझ्यावर विश्वास ठेवून सनी मी सगळं आहे ना काय सुद्धा अं, हे बघ माझ्या आयुष्यात कोणी सुद्धा नाही, पहिल्यांदा तुझ्यावर प्रेम केले आणि तुझ्यासोबतच लग्न करणार बघ.
अरे हे बघ, मी माझ्या आईला काय बोलू शकत नाहीये. मला सांग ना आता, मला सांग, अं, तारा मावशी आवडते का माझ्या आईला? कधीच नाहीये. आणि तुझ्या आईला सुद्धा मी आवडणार नाही. त्यामुळं कसं काय घरच्यांना सांगावं हेच काय कळणार नाही बघ. आपले घरचे मान्यच करणार नाहीत हे मला चांगलं माहिती आहे. कसं काय लग्न होणार आहे सांग बरं. त्यामुळे पहिलं का नाही तू कर, तू आहे ना तुझ्या घरी सांग आणि नंतर तू स्वतःच आमच्या माझ्या घरी ये. आणि पहिलं काय कर, तू सुरेशला नाही तर बाबांना सांग की मी शालिनीवर प्रेम करतोय आणि शालिनीसोबत लग्न करणार आहे. तू पहिलं सुरेशला नाही तर रश्मीला सांग, नाहीतर मी काय करते, मी रश्मीला सांगते हळूहळू. रश्मीला आता रश्मी आली ना आमच्या घरी, अं, एवढ्या दिवस तिच्या सासरी हो- काय ते माहेरी होती, तर मी हळूहळू सांगते. पण तू लवकरात लवकर तारा मावशीला सांगून घे. तारा मावशीने जर मान्य नाही केलं तर मला नाही वाटत की मी तुझ्यासोबत लग्न करेल म्हणून.
शालिनी, तू काय टेन्शन घेऊ नको, हं? बरं ठीक आहे, चल मी तुला घरी सोडतो. कसलं काय चिंता करू नको, काय नको, आपण दोघं लग लवकरच लग्न करूया. मी आईला लवकरच सांगणार आहे, हं? आता मी डायरेक्ट काय करणार आहे, दोन चार दिवस तिकडंच जाणार आहे, आईपाशी राहतो आणि आईला कन्व्हिन्स करतो, प्रयत्न करतो तिला सांगायचं आपल्या दोघांविषयी, हं? टेन्शन घेऊ नको तू. आला का शालिनी न स्वामा इथं काय करते ती? आणि स्वामा तर तिकडे जॉबला आहे ना, मग शालिनी हे दोघं काय करते तिथं आणि काय बोलतात एवढं महत्वाचं? आला का शालिनी, सोमा काय करता इकडं? काय महत्वाचं बोलताय का? नाही म्हणजे मी इथून चाललो होतो, त्यामुळं तुम्ही दिसलं दोघं म्हणून इकडं आलो, म्हणलं विचारावं काय महत्वाचं काय बोलणं चाललंय काय म्हणून.
हो, महत्वाचंच बोलणं चाललंय. हं? तुम्ही गेलं तर चालेल, कारण काय माहिती आहे का, आमचं आहे ना महत्वाचं बोलणं चाललंय, त्यामुळे डिस्टर्ब करायची काय गरज नाहीये. कसं आहे माहिती आहे का, आता तुमचा संसार चांगला चाललाय ना, तर नाही हे सगळे व्यवस्थित असतील आहे का नाही? हा, व्यवस्थित राहावा, माझा आशीर्वाद आहे. आता सगळं लिहून दिलं ना, आता तशी हक्काने मी काय तुमची बायको नाही, म्हणजे होती ना आधी, आता नाहीये. त्यामुळं आम्ही जरा पर्सनली बोलतोय, तर इथून गेलं तर बरं होईल.
अं, नाही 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 बाळू दादा, तसं काय नाही. काय झालं, अं, शालिनी इकडं इकडं होती वाटतं, कुठं तरी आली होती वाटतं गार्डनमध्ये अशीच फिराय. अं, मी चाललो होतो. म्हणजे कसं आहे, आता मी आलोय ना, दोन चार दिवस झाले मी इथंच राहणार आहे. म्हणजे आजच निघालोय. आता मी काय सांगितलं नाही अजून, अं, दोन चार दिवस तिथंच राहणार आहे. अं, बाळू दादा, मी घेणारच होतो, तुझी गाडी घेणारच होतो, पण इथं शालिनी दिसली त्यामुळे म्हणलं क कसं काय चाललंय काय आपलं विचारलं. सहज नॉर्मली बोलत होतो, पर्सनली काय नाहीये, तसं काहीच नाही, आपलं नॉर्मलीच बोलत होतो. बाळू दादाला तर असं सांगितलं तर उगाच हे आहे ना आमचं भांडं आधीच फोडून आणि लग्न हिथंच फिसकटन आमचं. हे जर आईला सांगितलं ना तर मग काय खरं नाही. आई म्हणे शालिनीसोबत कशाला बोलायला गेलता आणि काय येईन असं तसं. आईला आधी संशय, परत नको परत जास्तच कुठाना. अं, हा का? नाही नाही सोमा, तसं काय नाही बरं का माझं. आपलं तुम्ही दोघं दिसलं म्हणून सनी हे केलं. आणि शालिनी, मला माहित आहे की तुझा आणि माझा काय अधिकार नाही किंवा तू काय माझी बायको नाही आता. आणि तर नाही माझं चाललं व्यवस्थित चाललेलं, तसं काय टेन्शन नाही आहे. तू कशी बरी आहे का काय? हा, चल यायचं असेल तर घरी चल, आईलाही भेटायला वगैरे.
नाही नाही, नको नको. कसं आहे, तिथं ज्यावेळेस राहत होते त्यावेळेस कसं आहे, कोणी माझ्या साईडने बोलत नव्हतं, काय नव्हतं, आईच्या साईडने लय बोलत होते. पण आता माझ्या कानावर आलंय वाटतं की लईच आता तुम्ही बायकोची साईड घेऊन बोलताय म्हणे, आईच्या विरोधात जाऊन बोलताय म्हणे, असं कळालंय मला जरा. आता मी काय तुमच्या एवढं संसारामध्ये काय लुडबुड करायचं मला संबंध नाहीये. आता मी माझ्या माझ्या जीवनामध्ये खुशी खुशच आहे, त्याच्यामुळं मी काय जास्त विचार करून आपलं कानावर आलंय ना, असं बोलता बोलता माणसं म्हणत होते की आईच्या विरोधात जाऊन बोलायला लागले. कसं आहे माहितीये का, तनया दिसती तशी नाहीये मला असं वाटतंय. पण नको बाया तुमच्या दोघं भांडणं लावायला.
अगं शालिनी, तसं काय सुद्धा नाहीये. अं, सोमा, तुला जायचं असेल, उशीर होत असेल ना, म्हणलं जरा थोडं शालिनीसोबत थोडंसं दोन मिनिटं बोलायचं होतं मला, अं, तिला एकटीला जरा म्हणून सनी म्हणलं अं, का था का जा मीच जाऊ का? नाहीतर नाही, माझ्यामुळे तुम्हाला काय अडचण होत असेल तर मी जातो, तसं काय नाहीये. पण दोन मिनिटं शालिनीला बोलायचं होतं म्हणून म्हणलं मी. आईला आता इथून गेलेलंच बरं. शालिनीला नंतर फोन करून सांगतो बाबा की ह्याच्यामुळे असं गेलोय मी, नाहीतर हिने जर माझ्या आईला सांगितलं तर आपलं लग्न होणार नाहीये, सगळं भांडं इथंच पिसकाटल. अं, हो हो बाळू दादा, मी निघतोच आहे आता. अं, बोला ना, बोला तुम्ही बोला. अं, निघतोच आहे मी. हां हां, अं, येतो मी.
अरे सोमा, आपण इथं बोलत बसलो होतो ना आधी, हे मध्ये आले ते आपल्या, आणि ह्यांना काय महत्वाचं बोलायचं, काय महत्वाचं बोलायचं एकट्यांमध्ये? हा, आता बोलू शकताय तुम्ही, काय टेन्शन नाही, कळलं का? हा, आणि आता काय एवढं पर्सनली बोलण्यासारखं आपल्यात काय राहिलेलं नाहीये, नवरा बायकोचं नातं नाहीच आहे आपल्यात, माहित आहे ना? तुम्ही माझ्यासाठी परकी आहेत, मी तुमच्यासाठी परकी आहे. हं? आणि सोमा माझा चांगला मित्र आहे, त्यामुळे तुम्ही हे त्याला का जायला सांगताय? हा सोमा, तू जायची काय गरज नाही, जे मागणं आलेत ना तुम्ही तुम्ही जायचं, हा तो नाही जाणार.
शालिनी, समजून घे जरा. हं? फोन करतो तुला, येतो मी.
अरे पण तू कशाला जातोय ना?
येतो मी. हं? नंतर बोलू आपण, येतो, बाय.
ओ काय संबंध आहे तुमचा तुमचा काय संबंध आहे? बायकोला विचारलं का इथं मी शालिनीसोबत बोलतोय म्हणून सनी? बायकोला सांगायचं तिथं घरी गेल्यानंतर बायको स- संशय बिंशय घ्यायची की नाही पहिल्या बायकोला भेटायला गेला, तशी मी बायको राहिलीच नाहीये. आणि तुम्हाला सांगितलं ना, सोमा माझा चांगला मित्र आहे, मी त्याला भेटायला इथं आली होती, कळलं का? आणि आम्ही महत्वाचं काहीतरी बोलत होतो, तुम्ही कशाला इथं मध्ये आलात? हं? मी तुमच्यामध्ये येते? तुमच्या तनयाच्या मध्ये येते का मी? नाही येत ना? हा, पाऊल तर टाकते का किंवा कधी फोन बिन तर करते का? नाही करत ना? मग कशाला लावलं? आम्ही बोलत होतो ना महत्वाचं, आणि काय बोलायचं माझ्यासोबत?
हे बघ शालिनी, मी तुला जरा महत्वाचं बोलायचं मला सुद्धा, म्हणून सोमाला लावलं मी, माहिती आहे का? हे बघ, तुझ्या चांगल्यासाठी सांगतोय मी, ऐकून घे जरा दोन गोष्टी.
महत्वाचं बोलायचंय माझ्यासोबत? महत्वाचं काय महत्वाचं बोलायचंय? आणि राहिलंच काय महत्वाचं बोलण्यासारखं? हा?
हो, महत्वाचंच आहे. हे बघ, मला माहित आहे की मी एवढा काय आता अधिकार नाही आहे मला बोलायचा, पण हे बघ, तुझ्या बाबांचं, आईचं, हे सगळ्यांचं मला वाईट वाटतंय म्हणून चांगलं सांगतोय मी, आणि तुझ्या आयुष्यासाठी पण सांगतोय मी. हे बघ, तो सोमा सोमा म्हणणारा मुलगा चांगला नाहीये. मस्त आमच्या शेजारीच राहतो, तारामावशीचं पोरग आहे, पण तारामावशी बिचारा चांगल्यात, पण ती पोरगं चांगल्याला नाहीये, तुला फसवतंय ते, आणि त्यासोबत काही जास्त राहू नको, मी तुला चांगलं सांगतोय.
अच्छा, ही सांगायचं होतं का? ही महत्वाचं होतं का? माझा विषय ना, हं? नाही, माझा विषय बरबाद कुणी केलं? तूच केलं ना? मग आता वर्तन करून तू मला सांगतोय का की ती पोरगं चांगलं नाही म्हणून सनी? तुझ्यापेक्षा तर कितीतरी पट्टीने चांगली आहे ती, कळलं का? हा, तू यासोबत का बोलते काय माहित. चल, मी जाते माझी मी. बावळट माणूस कुठला हा.
आईला काय शालिनी र, चांगलं सांगतोय मी तर मलाच बावळट म्हणून सण गेली. स्वतःला काही शानी समजते काय? पण लका ड्रेसवर लय छान दिसत होती राव. शालिनीला का सुधारलेली दिसती, पण अं, राहणीमान्यात पण सुधारलेली दिसती, ड्रेस ब्रेस घालती. सोमाचं आणि तिचं काय चाललेलं तर नाही ना? मला तर म्हणत होती फक्त मित्र आहे. मित्रच आहे का बाकीचं काय आहे? नाही नाही, मला असं वाटतंय मित्र नाही ती, ह्या दोघांचं नक्कीच काहीतरी लफडं चाललेलं दिसतंय मला वाटतंय. मला हम्म, तारा मावशीच्या कानावर घालायलाच पाहिजे. सोमामच म्हणतोय नॉर्मली बोलायला आलो होतो, पण शालिनी तर म्हणली भेटायला आलती मी त्याला, त्यालाच भेटायला आलती. हम्म, ही गोष्ट तारा मावशीच्या कानावर घालायलाच पाहिजे मला. फोनच करून सांगतो, नाही तर तिथं जाऊन सांगतो मी.